नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, शेती ज्ञान आणि बाजारभाव या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण 21/9/2024 चे बाजारभाव जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि मित्रांनो, बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, कांद्याचे दर वाढतच चालले आहे आणि भविष्यात 10,000 क्विंटलपर्यंतसुद्धा भाव होऊ शकतो, कारण लाल कांदे महाराष्ट्रामध्ये कमी प्रमाणात आहे. मित्रांनो, म्हणून आपण कांदा कमीत कमी 5, 10, 15, 20 या टप्प्यामध्ये गोण्या विकाव्यात. आणि मित्रांनो, भविष्यामध्ये कांद्याचे दर भडकावूसुद्धा शकतात, म्हणून आपण आज कांद्याचे दर जाणून घेणार आहोत. आज महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या बाजार समितीमध्ये काय काय बाजारभाव झाले आहे आपण बघणार आहोत. चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मित्रांनो, कोल्हापूरमध्ये 4050 क्विंटलची आवक होती. येथे कमीत कमी 1500 रुपये ते 5000 रुपये जास्तीत जास्त दर मिळाला आणि सर्वसाधारण दर 3400 रुपये असा होता. छत्रपती संभाजीनगर येथे 831 क्विंटलची आवक झाली. येथे 2000 रुपये कमीत कमी, 4350 जास्तीत जास्त आणि सर्वसाधारण 3175 रुपये असा दर होता. चंद्रपूर गंजवड येथे 514 क्विंटलची आवक झाली. येथे 3750 कमीत कमी, 6000 रुपये जास्तीत जास्त आणि 5000 रुपये सर्वसाधारण दर होता. सातारा येथे 250 क्विंटलची आवक होती. येथे 4000 रुपये कमीत कमी, 5000 रुपये जास्तीत जास्त आणि 4500 रुपये असा सर्वसाधारण दर होता.
अमरावती येथे लाल क्विंटलची आवक झाली. येथे लाल कांद्याला 210 क्विंटलची आवक होती. येथे 3000 रुपये कमीत कमी, 6000 रुपये जास्तीत जास्त आणि 4500 कमीत सर्वसाधारण दर होता. धुळे येथे 199 लाल क्विंटलची आवक होती. येथे 700 रुपये कमीत कमी, 4900 रुपये जास्तीत जास्त दर होता. जळगाव येथे 451 क्विंटलची आवक झाली. येथे 1750 रुपये कमीत कमी, 4500 रुपये जास्तीत जास्त आणि 3127 रुपये सर्वसाधारण दर होता. नागपूर येथे 1000 क्विंटलची आवक झाली. येथे कमीत कमी 4000 ते 5000 रुपये जास्तीत जास्त दर होता. भुसावळ येथे 6 क्विंटलची आवक झाली. येथे 3000 रुपये कमीत कमी आणि 4000 रुपये जास्तीत जास्त दर होता. यावल येथे 160 क्विंटलची आवक होती. येथे 4600 रुपये कमीत कमी ते 5800 रुपये जास्तीत जास्त दर होता. हिंगणा येथे लाल कांद्याची 2 क्विंटल आवक होती. येथे 3300 रुपये कमीत कमी आणि जास्तीत जास्त 3300 रुपये दर होता. सांगली येथे 3120 क्विंटलची आवक होती. येथे 2000 रुपये कमीत कमी तर 4800 रुपये जास्तीत जास्त दर होता. पुणे पिंपरी येथे 12 क्विंटलची आवक झाली. येथे 4000 रुपये कमीत कमी ते 5000 रुपये जास्तीत जास्त दर होता. पुणे मोशी येथे 494 क्विंटलची आवक झाली. येथे 1000 रुपये कमीत कमी ते 5000 रुपये जास्तीत जास्त दर होता. मंगळवेढा येथे 45 क्विंटलची आवक झाली. येथे 500 रुपये कमीत कमी ते 3500 जास्तीत जास्त दर होता. तर हे होते मित्रांनो मी महाराष्ट्रामधील कांद्याचे बाजारभाव. मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. चला मित्रांनो, लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.